नमस्कार, वैशाली ब्लॉगमध्ये मी पुन्हा एकदा तुमचं मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला नाचणी सत्व घरच्या घरी कसं बनवायचं याची रेसिपी शेअर करणार आहे. तर इथे मी दोन किलो नाचणी घेतली. याला आपल्याला छान असं निसायचं आहे आणि निसून झाल्यानंतर तीन ते चार पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. जोपर्यंत त्याचं पाणी खराब निघतं तोपर्यंत आपल्याला ही नाचणी स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायची. हे नाचणी सत्व बनवलं की यापासून आपल्याला भरपूर पदार्थ बनवता येतात. तर बघू शकता किती काळं पाणी निघतंय. आता मी अजून तीन चार पाण्याने स्वच्छ धुवून घेते. धुवून झाल्यानंतर या नाचणीला आपल्याला भिजत ठेवायचे. ही नाचणी आपल्याला सोळा ते अठरा तास आपल्याला अशीच भिजत ठेवायची. अठरा तास झालेत आणि बघू शकता नाचणी छान भिजली. कारण जर नाचणी व्यवस्थित भिजली तरच नाचणीला मोड छान येतात. तर आता ही नाचणी मी या चाळणीमध्ये निथळत ठेवणार आहे. या नाचणीतलं पाणी आपल्याला पूर्णपणे निथळून घ्यायचं आहे. तर इथे मी सुती कपडा घेतला आहे. आता ही नाचणी यामध्ये बांधून ठेवणार आहे. तर ही नाचणी आपल्याला अठ्ठेचाळीस तास बांधून ठेवायची, म्हणजे या नाचणीला छान मोड येतात. आता हा रुमाल मी पूर्ण बाजूने एका जागेवर जमा केला आहे आणि त्याला मी रबर लावणार आहे. तुम्हाला गाठ मारायची असेल तर तुम्ही गाठ पण मारू शकता, पण मी इथे रबर लावून घेते ह्या अशा पद्धतीने. या नाचणीला छान असं घट्ट बांधून घेतलंय आणि आता मी एका कढईमध्ये याला ठेवून देते आणि त्याच्यावरती टोपलं झाकून असंच आपल्याला अठ्ठेचाळीस तास ठेवायचं आहे. तर बघू शकता अठ्ठेचाळीस तास झालेत आणि किती छान असे मोड आलेत. तर जी कढई सुरुवातीला मी ठेवली होती तर ती कढई मला लागत होती, त्यामुळे मी कढई बदलली. आता मोड आलेले पाहू. तर बघू शकता किती छान असे मोड आलेत. खाली अजून जास्त मोड आलेले आहेत. मी तुम्हाला ही नाचणी वाळत घातल्यावर दाखवते. आता फॅनच्या हवेला मी कपडा अंथरलाय आणि त्यावरती मोड आलेली नाचणी वाळत घालते. ही नाचणी आपल्याला वाळत घालताना फॅनच्या हवेलाच वाळवायची. दोन ते तीन दिवस वाळवून घ्यायची. छान वाळते, उन्हाला वाळवायची नाही. तुम्हीच बघू शकता किती छान असे मोड आलेत, एकदम लांब लांब.
तुम्हाला जर आजची रेसिपी आवडली तर लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करा. मी विक्रम मसाले बिझनेस चालू केला आहे. जर तुम्हाला मसाले बनवणं शक्य होत नसेल तर मला तुम्ही स्क्रीनवरती नंबर दिला आहे त्यावरती व्हॉट्सॲप किंवा कॉल करू शकता. नाचणी आपल्याला पातळ अशी वाळत घालायची आणि अधूनमधून त्याला सारखं हलवत राहायचं, म्हणजे छान वाळेल. तर इथे आता तिसरा दिवस आहे, म्हणजे तीन दिवस पूर्ण झालेत. छान वाळली. आता याला मी भरून ठेवून गिरणीतून दळून आणणार आहे. दळून आणल्यानंतर उद्याच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवते. तुम्ही जर माझ्या चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तुम्हाला जर काही डाऊट असेल तर कमेंट करा. धन्यवाद.